रामकृष्ण हरी. मी दीपाली झांबरे, आयुषदीप यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो सकाळी सकाळी पहाटे पहाटे पण पांडुरंगाच्या दर्शनाला. या सगळ्याजण येत आहेत. अंधार आहे सकाळी सकाळी त्यामुळं. हां.
अंधारात काय दिसणार?
व्हिडिओ घेतलाय.
काळी तोंड.
अहो, आम्ही पहाटे आलोय.
पावडर लावली पुढे गेल्यानंतर घ्या.
गर्दी खूप असल्यामुळे आम्ही निघाले मुखदर्शनाला. मुखदर्शन घेऊन, नामदेव पारीचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालणार आणि टाकपेटी विठोबाला निघणार आहे.
चला चला चला, गेलो गेलो, चला. त्यांचं कोणाचं नसतं एवढं ऐकायचं. आपण गेल्याशिवाय रिअलिटी बघितल्याशिवाय नाही कळायचं.
मंदिर आलंय. आता मोबाईल ठेवण्यासाठी कुठं लॉकर बघायचं, कारण आत मोबाईल अलाउड नाही. मोबाईल ठेवून आत निघणार दर्शनाला. वेणेकरी महाराज निघाले. हे आम्ही राहिलो.
लावा त्यांना.
काय तुमच्या इच्छेने द्या 10 रुपये. ह्याचं हे करता का? चालू करा, व्हिडिओ चालू करा.
Hello hello hello.
चालू करतो.
Hello hello hello. Hello, हां, मंदिरात आहे इथं विठ्ठलाच्या.
दर्शन करून आलोय. हे नामदेव परिपाशी आलोय. नामदेव परिपासून सगळ्यांनी छान असे गंध लावून घेतले.
दर्शन झालंय, आता निघालोय. फोटो काढून झाले, गंध लावून झाला, आता प्रदक्षिणा घालवलंय.
विठ्ठल रुक्मिणी दर्शन झालं. विठ्ठल रुक्मिणी वरचं नाव नाव.
कुठे आहे?
अगं दीपाली कुठे गेली?
हे बघा आहे.
पुढे गेल्याची काय नाही.
बरं घेऊ दे, चला.
आलोय म्हणून.
घालूया घालूया, चला. प्रदक्षिणा घालून पश्चिम द्वाराकडे आलोय. हे पश्चिम द्वार. हे ताकपिठे विठोबाच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग. जी रांग दिसते बाहेर ती ताकपिठे विठोबाची आहे. हा मानाचा विठोबा, जसा मानाचा गणपती मानला जातो तसा हा मानाचा विठोबा. पहिल्यांदा सुरुवातीला विठुराया ताक पिण्यासाठी, विसावा घेण्यासाठी तिथे थांबला होता. नंतर त्यांनी ताक पिऊन इथून पुढे गेल्यामुळं त्यांचं नाव ताकपिठे विठोबा पडलंय.
तो येऊन बसला.
हे ताक पिऊन विसावा घेऊन पुढे गेलेलं आहे हो, त्याच्यामुळं.
दर्शन झालं.
सेम तीच.
हां.
चला माऊली, चला. चला हे मावशी, माऊली या काय?
हम्म.
म्हणजे इथं खायला पण वर माणसं आहे.
अहो माऊली,
हा.
चला चला चला.
वारकरी सांप्रदायिक काय म्हणते होय.
हरे कृष्णा. चला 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 चला. अहो चला माऊली, बाहेर बोला. हरे कृष्ण. चला चला माऊली चला. अहो मावशी चला. चला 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 चला.
हो, ते उचला. कोणाचं आहे तो?
कोणाच आहे?
हो, इथलं कसं काढा सावकाश. पण यायला.
माणसांमुळे दिसत नाही हो.
माणसं आहेत केवढा माणसं ओरडतात खरं CCTV.
ताकपिठे विठोबापाशी दर्शनानंतर एक 5 मिनिटं विसावा घेतला सगळ्यांनी. रामकृष्ण हरी माऊली.
कृष्ण हरी.
ते देवाच्या देवळात मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा देवाच्या देवळात. मी आमचा व्हिडिओ चाललाय. दर्शनाला आलो होतो, 5ला आलो होतो. 6, 6, 6:30पर्यंत आमचं सगळं झालं. सूर्यनारायण पण उगवलेत. हा चोपाळ्याचा गणपती, म्हणजे या गणपतीचं दर्शन घेऊनच पुढं मंदिराकडे जाते. इकडं मंदिराकडे रस्ता. चोपाळ्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आलोय. महाराजांना नमस्कार करून पुढे निघालोय. दर्शन करून झालंय, निघालोय घरी. रिक्षात जागा मिळेल तिथे मिळेल तिथे सगळे बसले.
ऍडजस्ट झाले.
ऍडजस्ट झाले. जे जे तब्येतीने बारीक आहेत ते पाठीमागे बसले.
प्रियंका घे.